नांदेडच्या दोन कराटे प्रशिक्षकांचे घवघवीत यश. नुकतीच दिनांक 21 जुलै रोजी कराटे इंडिया ऑर्गनायझेशनच्या वतीनं राष्ट्रीय पंच परीक्षेमध्ये नांदेड येथील कराटेपटू प्रशिक्षक एकनाथ पाटील, आकाश भोरे कराटे प्रशिक्षकांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. पुण्यात the Kalyani school, Hadapsar इथं घेण्यात आलेल्या पंचपरीक्षेमध्ये नांदेड जिल्ह्यातील सचिव तथा मुख्य प्रशिक्षक एकनाथ पाटील सर, आकाश भोरे यांनी नांदेड जिल्ह्यातून सहभागी झालेले होते. या परीक्षेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून 260 प्रशिक्षकांनी सहभाग घेतलेला होता. सर्व प्रशिक्षकांनी लेखी आणि प्रात्यक्षिक चाचणी उत्कृष्ट कामगिरी करत परीक्षेत कसोटी उत्तीर्ण करत राष्ट्रीय पंच परीक्षेत यश संपादन केलं आहे. त्यामध्ये एकनाथ पाटील, आकाश भोरे जज ए प्रकारात या यशस्वी कराटे प्रशिक्षकांना कराटे इंडियनचे अध्यक्ष हंसी भरत शर्मा यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि बॅच तसंच टाय प्रदान करून गौरव करण्यात आला. कराटे असोसिएशन ऑफ महाराष्ट्र अध्यक्ष सिंहास अल्लाउद्दीन अन्सारी, सचिव सिंह संदीप गाडे हे यावेळी उपस्थित होते. सर्व प्रशिक्षकांचं यावेळी अभिनंदन सिहान विराप वाचा, नांदेडचे जिल्हा क्रीडाधिकारी जयकुमार ठोंबरे, अनुराधा शिंदे, त्यासोबतच नांदेड जिल्ह्यातील विविध क्रीडा तसंच कराटे संघटनांच्या वतीनं या ठिकाणी दोन्ही कराटे प्रशिक्षक एकनाथ पाटील आणि आकाश भोरे यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होते आहे.